पाकिस्तान भडवा है, भडवा है, भडवा है, पाकिस्तान भडवा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भडवा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भडवा है।
पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट. अरे काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचं, काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचं.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
परवा जो पाकिस्तान पुरस्कृत भ्याड हल्ला काश्मीरच्या पहलगाममध्ये त्या सर्वसामान्य तिथल्या पर्यटकांवर करण्यात आला, त्याच्या निषेधार्थ आज श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान तसंच शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्या दहशतवाद्यांचा, आतंकवाद्यांचा, त्याच पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये चालू असलेल्या तिथल्या हिंदू विरोधी सरकारच्या माध्यमातून वक्फ कायद्याचं त्या ठिकाणी बहाणा बनवत ज्या पद्धतीने निर्मम अशी हिंदूंची हत्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालली आणि तिथल्या हिंदूंना पलायन तिथून करण्यासाठी ज्या पद्धतीने मजबूर केलं जात आहे, या सर्व गोष्टींच्या विरोधात जे काही हे षडयंत्र संपूर्ण देशभरात हिंदूंच्या विरोधात चाललंय आणि त्यासाठी समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज आम्ही या ठिकाणी या निषेध आंदोलन करत आहोत. ज्या पद्धतीने उरी हल्ला असेल, पठाणकोट हल्ला असेल, त्यानंतर मागच्या अनेक जे काही हल्ले पाकिस्तानच्या माध्यमातून या भारत देशावर, आपल्या नागरिकांवर आणि आपल्या जवानांवर त्या ठिकाणी केले गेले. मला वाटतं माननीय पंतप्रधानांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे आता सर्जिकल किंवा एअर स्ट्राईक न करता सरळ सरळ थेट हल्ला त्या पाकिस्तानवर चढून आणि जो पाक व्याप्त जो काही काश्मीर त्यांच्या ताब्यामध्ये आहे तो काश्मीर परत हिंदुस्थानच्या ताब्यात या ठिकाणी घ्यावा आणि तर आणि तरच अशा पद्धतीचे भ्याड हल्ले मला वाटतं पाकिस्तानच्या माध्यमातून या ठिकाणी थांबवले जातील.
काल काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला होता आणि यासोबतच पश्चिम बंगालमध्ये जे रणकंदन माजलंय, हिंदूंची कत्तल करण्याचं जे षडयंत्र सगळं चाललंय, हे सगळं षडयंत्र त्या 711 मोहम्मद बिन कासिमच्या स्वारीपासून आजपर्यंत जे नाशिकमध्ये होतंय, जे येवल्यामध्ये होतंय आणि आज जे मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरती होतंय, या सगळ्यांचाच तो क्रम आहे. या जिहादी वृत्तींनी काश्मीरमध्ये जो हल्ला केलाय, हे भारतावरचं आक्रमण त्या पाकिस्तानचं आहे असं समजून भारताच्या माननीय पंतप्रधानांनी थेट पाकिस्तानवरती हल्ला करून या राष्ट्रावरचं हे संकट मिटवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. यासोबतच ज्या पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची कत्तल करून त्याला काश्मीर सारखं, त्याला पाकिस्तान बांगलादेश सारखं बनवण्याचं जे षडयंत्र चाललंय, हे हिंदू कधीही सहन करणार नाही. मालेगावातला हा हिंदू या मालेगावातल्या कसाबांना सुद्धा संपवायला सक्षम आहे आणि या देशामध्ये ज्या ज्या वेळेस हिंदूंवरती घाला होईल, त्यांच्या त्यांच्या सोबत, त्यांच्या त्यांच्या साथीला या सगळ्या वातावरणामध्ये त्यांच्यासोबत उभा आहे. या सगळ्या काल झालेल्या आणि मागे घडत असलेल्या या सगळ्या घटनांचा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल व सर्व हिंदुत्ववादी ज्या ज्या संघटना मालेगावमध्ये, विश्व हिंदू असेल, बजरंग दल असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या सगळ्या संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करतो. ज्या ज्या वेळेस अशा संकटांना सामोरं जायला आम्ही सगळे मालेगावातले हे धारकरी, हे सगळे स्वयंसेवक सज्ज असू. जय श्रीराम.